ॐ एष एकपदी भव. ॐ
सर्वांना जय जिजाऊ. लग्नाच्या गोष्टीवर चर्चा करत असताना समाजामध्ये अनेक असे उपेक्षित घटक असतात किंवा अनेकांना असं परिस्थितीनं गांजलेलं असतं, मारलेलं असतं की ती परिस्थितीशी दोन हात करणं त्याला कठीण जातं. आणि तुमची आमची लग्न जुळत नाहीत ही जी गोष्ट आहे, तर ही कुठल्याही एका गावखेड्याची समस्या नाही किंवा कुठल्याही एखाद्या समाजाची समस्या नाही, ती तुमची आमची सगळ्यांची समस्या आहे. फक्त मुलगा असो की मुलगी असो, बऱ्याचदा मुलांचे लग्न जुळत नाहीत अशी ओरड वाढते आहे. मात्र त्याच्या मागे अनेक कारणे आहेत. त्या कारणाचा शोध घेण्याऐवजी आपण काय करतो, फक्त दुसऱ्यावर अवलंबून झालेलो आहोत आणि एकमेकांवर फक्त आरोप करतो. मात्र आमच्याकडे या माध्यमातून आवाहन करत असताना एका मुलीचं असं स्थळ आलेलं आहे की त्या स्थळाची माहिती मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. मात्र ती माहिती सांगत असताना गोपनीयता, सामाजिक सभ्यता आणि जे काही नियमाच्या चौकटीत राहूनच आम्ही ती माहिती देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आणि त्या मुलीसोबत जर कोणी विवाह करण्यासाठी इच्छुक असेल तर ते आमच्यासोबत संपर्क करू शकतात. मात्र त्या संपर्काची पद्धत कशी आहे त्याचीही माहिती मी पुढच्या एका मिनिटामध्ये देणार आहे. तेव्हा या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आले असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्हाला आवडलं तर इतरांना शेअर करायला सुद्धा विसरू नका. जर तुमच्या काही सूचना असतील, फीडबॅक असतील तर प्रत्येक च्या बाबतीत तुम्ही कॉमेंटमध्ये ते लिहिलं पाहिजे. आणि सगळ्यांनी मिळून आपल्याला चांगलं काय करता येईल, कुणाची फसवणूक होणार नाही, कुणाची लुबाडणूक होणार नाही आणि दोनाचे हात चार हात करणं हे पुण्याचं काम असतं. त्याच्यासाठी तुम्हाला कुठल्याही देवदर्शनाला जायची गरज नाही, कुठलीही पोथी वाचायची गरज नाही, कुठलाही उपवास करायची गरज नाही किंवा कुठल्याही लांबच्या तीर्थालाही जायची गरज नाही, कावड मंडळातही जायची गरज नाही आणि गणपतीही मांडायची गरज नाही. मात्र तुम्ही जर चांगला हेतू ठेवून जर एखाद्याचं लग्न जुळवायचा प्रयत्न करत असाल आणि त्याच्यातून तुमच्या माध्यमातून जर एखादं लग्न जुळत असेल तर ते अतिशय पुण्याचं काम आहे असं आम्ही समजतो. म्हणजे या देवाला जायची गरज नाही, त्या देवाला जायची गरज नाही, म्हणजे आम्ही धार्मिकतेच्या विरोधात बोलतो असं त्याचा कोणीही अर्थ काढू नये. मात्र ते करत असताना हे सुद्धा आपण केलं पाहिजे असा त्याचा आशय आहे. तर असो, जे काही आमच्याकडे स्थळ प्राप्त झालेलं आहे तर त्या मुलीच्या एका नातेवाईकांना आम्हाला फोन कॉलद्वारे माहिती दिली. मुलगी कुठली आहे, काय आहे याबद्दलची माहिती आम्ही तुम्हाला सांगणार नाही. मात्र त्या मुलीच्या बाबतीत एक थोडंसं विचित्र घडलेलं आहे. ते विचित्र असं याच्यासाठी की वयात आल्याच्या नंतर जसं कुणीही असो, मग तो मुलगा असो की मुलगी असो, तर वयानुसार किंवा नैसर्गिक क्रियेनुसार त्याच्यामध्ये शारीरिक बदल होत असताना मानसिक बदल सुद्धा होत असतात आणि हे बदल होत असताना भिन्न लिंगी आकर्षण त्यातून निर्माण होतं. आणि बऱ्याचदा काय होतं की त्याच्यामध्ये भावना, मग मुलगा असो की मुलगी असो, ह्या तरल बनलेल्या असतात, हवेसारख्या त्या हलक्या बनलेल्या असतात. आणि मग अशा वेळेस बऱ्याचदा बऱ्याच जणांना आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवणं कठीण जातं आणि मग त्या भावनेच्या भरामध्ये आपण कुठेतरी मग कुणासोबत तरी त्याच्या संगतीत जातो किंवा ज्याला आपण प्रेम म्हणतो, पण ते प्रेम वगैरे काही नसतं, ते एक वासनेचं आकर्षण असतं, विषयाचं आकर्षण असतं आणि एक लैंगिक आकर्षण असतं. आणि मग त्या आकर्षणामधून बऱ्याचदा मग काय होतं की मुलं मुली पळून जातात. पळून झाल्याच्या नंतर मग त्यांचं जे काही त्यांच्या आयुष्यात नंतर मग ज्या काही बारा भानगडी उभ्या राहतात, तर ह्या घटना आपण सातत्यानं पाहत असतो, ऐकत असतो, वाचत असतो. आणि मग एका मुलीच्या बाबतीत अशीच काहीशी गोष्ट घडलेली आहे आणि ती घडल्याच्या नंतर मग ती मुलगी एका मुलाच्या बहकाव्यात येऊन ती पळून गेली आणि पळून गेल्याच्या नंतर मग 4-6 महिने वर्षभराच्या नंतर त्या मुलानं त्या मुलीला सोडून दिलं आणि सोडून दिल्याच्या नंतर मग त्या मुलीचा स्वीकार हा तिच्या नातेवाईकांनी आणि आईवडिलांनी सुद्धा केलेला नाही. कारण समाजामध्ये तुम्ही आम्ही जगत असताना प्रतिष्ठा सांभाळत असतो आणि मग मुलगा असो की मुलगी असो, वयात येत असताना शारीरिक आकर्षण निर्माण होणं ही एक स्वाभाविक बाब आहे, नैसर्गिक बाब आहे. मात्र आपण अशा गोष्टींपासून स्वतःला सावरलं पाहिजे आणि त्यांना कसं सावरता येईल यासाठी आई वडिलांनी, पालकांनी, नातेवाईकांनी सुद्धा वेळोवेळी आपल्या मुलांवर लक्ष ठेवलं पाहिजे, त्यांचं प्रबोधन केलं पाहिजे. ही आमचं एक या माध्यमातून आव्हान असेल. आणि मग त्या मुलीचा एका जिच्याशी काहीही संबंध नाही अशा व्यक्तीनं तिचा सध्या सांभाळ करत आहेत ते, की तिच्याकडं कोणीच नाहीये, आई वडील स्वीकारायला तयार नाहीत, कारण अशा घटना अनेक घडत आहेत. आणि मग अशा स्थितीमध्ये त्या मुलीचा जर कोणी स्वीकार करायला तयार असेल तर मात्र त्याच्यासाठी स्वीकार करत असताना असं होणार नाही की बा ती मुलगी मग त्या पहिल्यांदा एकदा आगीतून उठली आणि मग फुटफुट्यात पडली, अशातला प्रकार होणार नाही. जर कोणी चांगल्या भावनेने, चांगल्या हेतूने जर स्वीकार करायला तयार असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला आमच्याशी कसा संपर्क करायचा याची माहिती मी पुढच्या 30 सेकंदामध्ये सांगत आहे. की त्या मुलीला स्वीकार करत असताना जर समजा त्या मुलीचं जर पसंतापसंत झाली तर त्या तिथपर्यंत आम्ही सुद्धा येण्याचा प्रयत्न करू आणि त्याच्यानंतर रीतसर त्याचं जे काही होईल तर ते कोर्ट मॅरेज वगैरे होईल. त्याच्यानंतर ॲग्रीमेंट सुद्धा होईल की त्या मुलीला त्या मुलीचं दायित्व स्वीकारायची आयुष्यभरासाठी त्याची तयारी असली पाहिजे. तर अशांनीच संपर्क करावा आणि संपर्क करण्यासाठी खाली जो काही डिस्क्रिप्शन बॉक्स आहे त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमचा मेल ID दिलेला आहे. त्या मेल IDवर तुम्हाला जी काही आहे तर त्याच्यासाठी तुम्हाला 5 फेब्रुवारी हा संदर्भ देणं आवश्यक आहे आणि त्याच्यात शीर्षकामध्ये अनाथ मुलगी असं तुम्हाला लिहिणं सब्जेक्टमध्ये आवश्यक आहे. सोबतच तुमचा बायोडाटा आणि कौटुंबिक माहिती त्याच्यासोबत टाकणं आवश्यक आहे. बऱ्याचदा मेल पाठवल्याच्या नंतर 2 दिवस 3 दिवस त्याला लागू शकतात, तेव्हा लगेच फोन करायचा किंवा याचा प्रयत्न करू नये. बऱ्याचदा आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून किंवा फोन कॉलवर सांगत असतो की तुमचा बायोडाटा आम्हाला व्हॉट्सअपवर टाकून द्या. एखाद्याचा फोन येतो आणि तो टाकतो, माणूस मोटरसायकलवर असतो, कुठेतरी ट्रॅफिकमध्ये असतो आणि त्याचा लगेच पुन्हा फोन येतो, तुम्हाला टाकला तो पाहिला नाही तुम्ही आणखीन. या असं करू नका. तर तुम्हाला त्या मेलवर मेल पाठवणं गरजेचं आहे. तुर्तास धन्यवाद. तुमच्याकडे जर अशी काही स्थळं असतील गरीब घरची किंवा विधवा, परित्यक्त्या, घटस्फोटित किंवा उपेक्षित, तर अशा स्थळांचा परिचय माहिती आमच्यापर्यंत द्या. आपण सर्व मिळून अशा स्थळांना योग्य जोडीदार मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू. अंध अपंग असतील, निराधार असतील, मूकबधीर असतील, तर अशांसाठी सुद्धा एक समाजातील उपेक्षित घटक म्हणून एक चांगल्या हेतून चांगल्या उद्देशानं तुम्ही सुद्धा प्रयत्न केले पाहिजे, अशी आमची तुम्हाला विनंती असेल. तुर्तास धन्यवाद.